आई शपथ, यो बघा कसना साईज बघा याची साईज, शिंगाली. तर कम्पेअर करून दाखवत आहे. यो एकच तीन चिमण्यांच्या बरोबर आहे एकटाच. या जवळ टाक, समजाल म्हणजे. याची साईज बघा, यो बघा कसना. टाक आहे जवळ टाक. यो बघा, यो एकटा कसना बघा.
काही मिळली का नाही?
हे बघा उसत.
काही मिळली का नाही?
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा आलो चिमणी पकडायला. पूर्ण एकदम तयारी राहिलो, कारण मोबाईल भिजला आपला. तर बघू आता आपल्या कधी चिमणी गवतान. आणि आता कधी मध्ये घड्याळ पण नाही घेतला. तर बघूया. आता लक्ष्मण नानाच्या बरोबर चालल्यावर त्याला मी जाम कस्टमर. ऐ, 20 किलो पाहिजे चिमणी म्हणा. हा बॅटील तवरी त्याला एक टप द्यावाचा आहे. यो बघा, यो बघा ओनर, यो बघा. 1.5 लाख रुपये कमविलं चिमण्यानं. यो बघ, योच तो.
हा, मीच तू, मीच तू.
यो बघा मित्रांनो, कल्पेश भगत.
बोला.
काय भेटले मित्रा?
काही नाही.
आले का चिमणी कोणती? 7 किलो. वा. आई, बालिके तोंडात साखर बरं. मित्रांनो, आज जत्रा आहे, जत्रा आहे. जवळजवळ चार पाच बोटी आल्या, मागं पण आहेत. कोणीतरी टीप दिले, हे जागावर चिमणा गवतय. तू टाकाचं काम कर, तो तुम्हाला बघूशी नंतर करेल. जरा टाकून झालेले आता. ही बघा, आमची मेहफिल जमली आहे ही बघ.
लागली काय? उचलली.
सुद्धा लागली ती नाही, 6-7 किलो होती त्याला.
होती मग. तवरा सांग ना तू बत चार काय आवरा
शिसा पण आहे त्याला. शिसा पण आहे.
लागतं ना.
काय भेटलं का पेपर?
तर मित्रांनो, आता आपण झालो होता जाऊ बघू आपल्या कधी चिमणी गावल्यान. पाणी नाही पडला तर बरं आहे. तर सगळी तयारी करून आयल्या मग गरम होते जामाया. तर बघूया, झोला उचलू. चला चला, आता आपण झोला उचला सुरुवात करूया. हे लक्ष्मण डायलॉग मार.
मित्रांनो, झाला उचलूया.
होय रायसा. आईला शेऱ्यावर मित्रांनो, यो बघा, बिना गाबोलीचा आहे पण साला मेल आहे मेल.
दुसरा दुसरा. ए युबा आवरी काय?
तिसरा.
यो तिसरा.
युबा भिजा एक. चल आजा आजा. पावतावाला चिमणा.
एक आहे.
यो बाई गाबोली नाही.
यो एक आहे.
भिजाय काय?
थांबायला पाहिजे होता बाप्पा.
गाबोलीचं नाही ते.
याचे एक.
मित्रांनो, यो बघा, आई चिमणाची साईज बघा.
बघा.
यो बघा शिव काय तिथं?
माझा नको नाव.
शिव कायचा टाकू मी याच्यात हा?
मित्रांनो.
मित्रांनो या.
काम होतं आमचा.
काम पच्ची.
तुम्हाला आवडू लागले त्यांना कधी लागली बे? ही बघा, साईज बघा मित्रांनो, साईज बघा, A1 quality ही बघा.
यो बघा.
सुद्धा ही काटे आहे कर.
टाक ना तो काटे, काय फरक?
आहे ना?
साईज बघ कसली आहे.
काटे ही कर, अशी कर. होय.
कैशी करू?
काटे ही थांब, ही आई कर, आई आई तुझी आई तुझ्या अंगानं राव. मग तुला मी शेंग.
यो बघ.
मित्रांनो.
यो बघा, बिना गाबोलीचा.
तुला शेंगते ना, थांब.
तो तो
भन्नाट लागते.
गाबोलीचा नाही आहे ते. निस्ता चिमणा मी तो निस्ता चिमणा. काय आहे, मेहनत आहे, बाकी काही नाही. उगत ना 400 रुपये किलो जर.
टाकू दे रे. आला पाहिजे जास्त.
घे ना उचलूनचे परत टाकूया ना.
तुझा लांब जाणार नाही.
आता आपल्याला
आता झाला ऐसाच ना इलीचे. चिवना बोलते, चिवना बोलते पब्लिक. तो बघा, उद्या आम्ही पण येतो तो. हा, आम्ही पण येऊ द्या.
उद्या ना मी.
नाही शाल पाहुणा आलेला आहे पावसालचा.
तुला सांगते ना, बाहेरशी मारूच नको, दरीनं चिमणा लॉलतय, ऐकतच नाही.
हात कर बघ. हे लाईट मार चिमण्यावर, लाईट मार. हा. बघा, यो बघा मित्रांनो, हे डायलॉग मार.
मित्रांनो, गाबोलीची चिमणी.
आई शपथ, यो बघा कसना साईज बघा याची साईज शिंगाली. मला कम्पेअर करून दाखवत आहे. यो एकच तीन चिमण्यांच्या बरोबर आहे एकटाच. या जवळ टाक समजाल म्हणजे. याची साईज बघा, यो बघा कसना. टाक आहे जवळ टाक. यो बघा, यो एकटा कसना बघा.
काही मिळली का नाही?
हे बघा उसत.
काही मिळली का नाही?
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर.
नुसती गाब काय रे? कुठं तू कोणत्या साईडला आहे? कोणत्या साईडला आहे? ए गणेश, असं हो रे बाबा. थांब सोड. किती गावली?
काय असतील ना? काय ते?
मारू आले, मारू.
काय कसे ते?
या पुढं. बरं जरा सोर. अरे काय होलं रे?
मग काय करू?
आंघोळ केलती.
याला मस्त आहे ना.
मस्त गाबोलीचे तरी जास्त. अच्छा, फोरलेला आहे आणि बाली आपल्यासाठी अगरबत्ती पेटवताना जलशिला की असांशी.
याला बाप बापच गवले ना.
बापाई नुसतं.
यान बी तैसच लागले.
नाही रे भाई गण्या, तुला हात गाबोलीची जास्त तुला.
10-15 असतील म्हणायचं वाटतं, बघायला लागतं. ते आयचं झालं चिमणी नाही गवत तर 20 जणांचा फोन आज.
एक एक झाला जेवण काय बोलतो, एक एक टाक, बघू नको टाकेल, कारण उद्या बुधवार आहे, मग परवाना नाही येऊ आपण.
पहिला चिमणा.
काटा तोडून काराचा आहे तो लगेच कचक्यान.
गाबोली.
ए बाबा, ए बाबा, ए.
राजेश मसाला.
ए पप्पा, तुझ्या रंगा इथली सगळी.
अरे तू शेण्याशी जस नाही.
जे जे सुद्धा ते टाक.
अरे तर मित्रांनो, आता किती वाजलं? अडीच, अडीच ना? हा, 2:15 वाजलं. चाललो आम्ही आता घरी. व्हिडिओ आवडली तर
लाईक सबस्क्राईब करा.
शेअर कोण कर.
शेअर पण करा, शेअर शेअर.
भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये.